Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील केएलई इंग्लिश मीडियम स्कूलच्या कॅडेट्सनी एनसीसी शिबिरात तब्बल अठरा पदके पटकावली आहेत. चपळगाव येथे नऊ महाराष्ट्र बटालियन एनसीसी सोलापूरच्या वतीनं आयोजित सीएसटीसी सातशे पंचवीस शिबिरात केएलई इंग्लिश मीडियम स्कूलच्या कॅडेट्सनी चमकदार कामगिरी केली. या शिबिरात फायरिंग ड्रिल, विविध खेळ, साहित्यिक आणि सांस्कृतिक स्पर्धांमध्ये अप्रतिम कामगिरी करत सुवर्ण आणि रौप्य पदक अशा एकूण तब्बल अठरा पदांची लयलूट केएलई इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली आहे. यामध्ये सुवर्णपदक विजेत्या अक्षिता एमुल, श्रेया शिंगाडे, दिव्या गड्डी, सृष्टी माने, मनुश्री गड्डम, मानस वाले, समर्थ बिराजदार यांना रौप्य पदक, तर अक्षिता एमुल, श्रिया शिंगाडे, साईश्री डिंगणे, वल्लवी वडावराव, दिव्या गड्डी, मल्लिकार्जुन मंजुळे यांनी कांस्य पदक पटकावले. शिबिरादरम्यान कॅडेट्सनी केवळ खेळामध्येच नव्हे तर कला, साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. त्यांची मेहनत, समर्पण आणि शिस्तबद्धतेमुळे केएलई इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. विद्यार्थ्यांना या यशासाठी एनसीसी शिक्षक सिद्धराम बिराजदार यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे केएलई इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य सतीश हिरेमठ यांनी अभिनंदन केले आहे.